नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर आजचा ब्लॉग चालू केला आहे आणि आज आहे आमच्या म्हणजे आम्ही शेती लावून सगळ्यांची कोकणामध्ये तुम्हाला माहिती आहे सगळ्यांची शेती वगैरे लावून झालेली आहे. आणि आम्ही ज्यांच्यासोबत शेती करतो म्हणजे आमचे डालेकरी अर्थात, तर त्यांच्याबरोबर शेती करतो. तर आमचीसुद्धा शेती परवाच मागे लावून झाली. ते म्हणाले सगळे एकत्र मस्त की जेवण करूया, काहीतरी party करूया. तर आज आहे ती party आणि chicken वगैरे सगळं बनवणार आहेत, मस्त की मेजवानी असणार आहे. आजचा हा बुधवार आहे, आज ब्लॉग एडिट होईल तेव्हा चॅनलवरती येईल. तर त्यासाठी आजचा व्हिडिओ आजचा ब्लॉग चालू केला आहे. आणि हा पाऊससुद्धा आला आहे बघा, पाऊस आला इकडे, रिमझिम रिमझिम पडायला सुरुवात झाली. ऊन पण आहे आणि पाऊस पण आहे. ऊन पाऊस आहे, ऊन पाऊस, पाऊस पण लागतोय, ऊन पण आहे. हे बघा जोरदार धरलेला दिसतोय तिकडे.
लसूण
इकडे मसाला भाजण्याची तयारी चालू आहे. इकडे मसाला भाजायचा आहे, खोबरं खोबरं भाजून घ्यायचं मसाल्यासाठी. हे इकडे भाजलेलं आहे. हा कांदा कापून झालेला आहे बारीक, तो पण भाजून घ्यायचा आहे.
लसूण सोलायची.
लसूण लसूण सोलायचे आहे. हा
ही बघा मदत करते.
आणि आणि मानी माव आहे, मनी माव, बंटूचा मांजर आहे ते बंटूचा.
सगळं भाजून
हे चुलीत कुठं जाते? नाव काय याचं? नाव काय तुझं?
कुठे ठेवली रे नाव काय?
नाव काय तुझं सांग मला, नाव सांग. What is your name? What is your father name? Pandu नाव काय याचं? हा हा तांबडू वाटतोय मला वा.
तांबू.
तांबू. इकडं मसाला भाजून रेडी करायचा आहे आपल्याला. तर इकडं आहे, नाव काय याचं? ह्याचं नाव काय?
साक्षी.
ह्याचं नाव काय?
इती इती पिती.
ह्याचं नाव काय? हा पण बसलाय शांत.
कोण आहे का?
जेवण करणाऱ्यांना चहा इकडे काय गॅसवर चहा ठेवलेला आहे जेवण करणाऱ्यांसाठी. कांदा कापलेला असा एक व्यवस्थित बारीक करून घ्यायचा, म्हणजे शिजतो चांगला, लवकर पटकन शिजतो, जास्त टाइम होते भाज शिजतो म्हणजे भाजतो असं शिजतो.
हा हो हो, चिरताना बारीक चिरायला
हम्म. आता तरी पण त्याचं राहतात नाही, तर सैल करून घ्यायचा असा, मग चांगला भाजतो. इकडं खोबरं भाजून झालेलं आहे इकडे.
त्यांच्या इथं अवघड. तेल ते काय आहे ते? ते दिसली?
आवाज कसला येतोय बघा, sir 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 sir. खाली विस्तव चांगला पाहिजे, आग चांगली करून ठेवायची, मग पटकन लवकर भाजून होतं. गरमागरम चहा आहे इकडे, कोरी कोरी चहा, चहा प्यायला या. ठीक आहे, ठीक आहे. मला मला थोडीच द्या. बाहेर पाऊस लागतोय आणि गरमागरम चहा पिण्याचा आनंद अशा रीतीने मस्त आहे की. तर या कोरी कोरी चहा प्यायला. वाफ बघा कसली येते. चहा आणि बिस्किट आहे, त्याच्यावर टोस्ट आहे. तर या चहा बिस्किट खाऊया, चहा बिस्किट खाऊया मस्त आहे की. पावसातून चहा पियाची वेगळी मजा असते. कांदा भाजतायत कांदा, असं असतं की लालेला झालेला आहे भाजून. मसाल्याची जोरदार तयारी चाललेली आहे इकडं. chicken शिजून तयार आहे आपलं, रेडी आहे मस्त आहे की. झणझणीत गरमागरम वाफ येते, वास पण छान येतोय. सर्वांनी तुम्ही सुद्धा या आज जेवायला. भाकरी भाजायची आपल्याला मस्त की भाकरी खायची. ह्या एवढ्या भाकऱ्या भाजून झालेल्या आहेत, इकडे तव्यावरती तयार होते गरमागरम भाकरी. इकडे भाकरी भाजणं चालू, माजरा बसले तिकडे शांत बसले. झोपलेत काय? ए उठा, जेवायचं उठा. झोपले, शांत झोपले, डोळे बिळे बंद करून झोपा म्हणावं. आप्पाची भाकरी काय म्हणतात त्याला, ते थापून देते ना, आणि मम्मी तिकडे शेकवते. हम्म. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. तर भाकरी भाजणं चालू आहे, भाकरी.
तेल लागते.
भाकरी असं पाणी लावून घ्यायचंय, असले की फुगते बघा हे.
कुणी रे मग भाकर खाय म्हणते.
हम्म. असे चटके मिळतात हाताला, नंतर मग भाकरी आपल्याला खायला मिळते. असे गाणं म्हटल्याप्रमाणे खायला लागले तिथं. ह्यांना पण भाकरीचे बारीक बारीक तुकडे करून घातलेले आहेत, खातात आहेत बसून मस्त आहे की. कसं खातंय बघा. बारीक कापून घ्यायचं आहे जेवणासोबत खायला आपल्याला अशा पद्धतीने. पद्धतीने आपलं ताट रेडी आहे. तर या सर्वांनी जेवायला मस्त की chicken आणि भाकरी, chicken भाकरी जेवूया आपण आता. हा सगळे आमचे डालेकर इथे बसलेले आहेत जेवायला. आप्पा जेवायला ये म्हण, जेवायला या बोल. हा अशा पद्धतीने party आजची कशी आहे party आप्पा? party कशी आहे? मस्त आहे ना? हा छान झालंय. या तुम्ही सुद्धा जेवायला. तर आम्ही फक्त जेवायला आलो, पण खरी मेहनत आहे ना ती महिलांची आहे. आणि याने सगळं जेवण केलं होतं, एक नंबर जेवण झालं होतं. सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.
आता आता बोल.
काय आता घरी आलेलो आहे, जेवण वगैरे झालेलं आहे आणि party ठरवलेली होती. आणि म्हणजे डायरेक्टच सगळे म्हणाले होते आमचे की एक दिवस party करूया, सगळं लावून वगैरे झाले की, म्हणून आम्ही आजचा हा प्लॅन केलेला होता. असा प्लॅन झाला पाहिजे, कारण का तर दरवेळी काम वगैरे इतका महिनाभर काम म्हणजे वीस एक दिवस तरी लावणीची कामं चालू होती आणि त्याच्यामध्ये आम्ही शेताच्या बांधावरती जाऊन सगळे जेवायचो एकत्र. आणि म्हटलेलं असं काहीतरी तिखट पाणी म्हणजे chicken वगैरे काहीतरी झालं पाहिजे, असा तो प्लॅन होता. आणि तो प्लॅन सक्सेसफुल झालेला आणि एकत्र जेवण बनवून एकत्र जेवण्याची एक मजा, एक आनंद एक वेगळाच असतो. तो आनंद आम्ही आज अनुभवलेला, आम्ही आज घेतलेला. तर आजचा व्लॉग इथेच थांबवूया आपण. आणि आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन व्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.